शिक्षण घेण्यासाठी चिमुकल्या विद्यार्थ्यांचा जीवघेण्या रस्त्यावरून प्रवास. pusad येथील घटना. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पिणार तो गुरगुरल्या शिवाय राहणार नाही. परंतु हेच शिक्षण घेण्यासाठी लहान चिमुकल्यांना आपला जीव धोक्यात टाकून रस्ता पार करून शाळेत जावे लागत आहे. आणि या गंभीर बाबीकडे पुसदच्या प्रशासकीय व्यवस्थेने जाणीवपूर्वक धृतराष्ट्राची भूमिका अवलंबलेली आहे. भारतीय संविधानाने सर्वांना शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा प्रदान केलेला आहे. परंतु pusad शहरातील संभाजीनगर परिसरातील माईसाहेब मुखरे प्राथमिक शाळा या शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी सुद्धा जीवावर खेळून मोठी कसरत करावी लागत आहे. संभाजीनगर परिसरातून उपजिल्हा रुग्णालय पुसदकडे जाणारा माईसाहेब मुखरे प्राथमिक शाळेसमोरचा रस्ता पार करणे म्हणजे अपघाताला स्वतःहून आमंत्रण देणे असेच काहीसे म्हणावे लागेल. माईसाहेब मुखरे प्राथमिक शाळेतील शेकडो विद्यार्थी याच रस्त्याने रोज ये जा करत असतात. pusad प्रशासकीय व्यवस्थेमधील स्वतःला कर्तव्यदक्ष म्हणून घेणारे परंतु प्रत्यक्षात कर्तव्यशून्य असणारे तसेच हक्काचा माणूस म्हणून घेणारे पुसदचे लोकप्रतिनिधी यांना या रस्त्याबाबत साधी चाहूलही लागली नाही हे विशेष. जरी भारत विकसनशीलतेची पायरी चढत असला तरी pusad शहरासह तालुक्याचा बराच भाग अजूनही अविकसित स्वरूपाचा दिसून येतो. एवढे दिसत असून सुद्धा लोकप्रतिनिधी तसेच पुसदचे प्रशासकीय अधिकारी यांनी गांधारीप्रमाणे डोळ्यावर पट्टी बांधून आंधळ्याचे सोंग घेतलेले आहे. बघू बातमी प्रकाशित केल्यानंतर तरी कुंभकर्णी झोप घेणारे प्रशासन तथा लोकप्रतिनिधी जागे होऊन सदर प्रश्न निकाली लावून विद्यार्थ्यांचे भवितव्य सुखरूप ठेवतील का? हा जो रोड आहे, माईसाहेब मुखरेची प्राथमिक शाळा आहे, इथं विद्यार्थी पण शिक्षणाला येतात, तर नेमकं तुम्ही कशा प्रकारे बघता या रस्त्याकडे?
हो. हो. या रस्त्याकडं आम्हाला हमेशा जाणं मेसकडं जातो, इथून जाणं येणं, लेकरं चिखल किती, एखादा ऑटो आडवा झाला, पडले, लेकराचा किती प्रॉब्लेम येईल. हा किती रोड खराब झाला पाण्यानं, ते रोड सुधरून घ्यायला पाहिजे.
तुम्ही
किती नुकसान होईल लेकराचं, तुम्ही याचा विचार करा लहान.
इथलचेच रहिवासी आहे का तुम्ही?
हो.
तुमचं नाव?
सिंधू.
ब धन्यवाद.